आर्मीमध्ये नोकरीचं आमिष दाखवून लोकांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला अहमदनगरमधील भिंगार कॅम्प पोलिसांनी अटक केली आहे. मिलिटरी इंटेलिजन्स अहमदनगर दक्षिणी कमांड इंटेलिजन्स बटालियन यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सन 2023मध्ये Vijay Bisht, civil defence cook, राहणार वाकोडी फाटा, अहमदनगर यांनी आर्मीमध्ये सिव्हिल डिफेन्स MTS cook क्लर्कमध्ये भरती करतो, माझी लष्करातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी ओळख आहे असं म्हणत फिर्यादीचा विश्वास संपादित केला आणि नोकरीस लावतो असं म्हणत 2 लाख रुपये घेऊन त्याची फसवणूक केली आहे. तसेच उत्तराखंड, पंजाब आणि अहमदनगर येथील सौरभ पटवाल, मयंक राऊत आणि लक्ष्मी थापा यांनाही नोकरीस लावून देतो असं म्हणत सर्वांकडून एकूण 8,30,000 रुपये घेऊन फसवणूक केली आहे. संबंधित उमेदवारांची अहमदनगर येथील आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये बनावट वैद्यकीय तपासणी केली आहे. अशा आशयीच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा तपास करताना अहमदनगरमधील भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांच्या मार्गदर्शनाखाली भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी तसेच मिलिटरी इंटेलिजन्स यांनी संबंधित आरोपीचा शोध घेत त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे गुन्ह्याची चौकशी केली असता त्याने संबंधित गुन्हा केल्याचं कबूल केलं. तसेच तो लष्कर आणि संरक्षणाच्या नागरी रोजगारासाठी फसव्या भरती रॅकेटमध्ये सामील होता. ही कारवाई अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.